तुमच्यापैकी अनेकांना सुट्टीच्या दिवशी प्राणी संग्रहालयात जाऊन तेथील प्राण्यांचं निरीक्षण करायला आवडत असेल. हे जर तुम्हाला आवडत असेल तर आजचा दिवस तुमचा आहे. आज आहे नॅशनल ZooLoversDay आणि या निमित्तानेच आज आपण आलो आहोत मुंबईतील सुप्रसिद्ध राणीची बाग अर्थात वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयात. नमस्कार, मी समृद्धी ढमाले, कॅमेरावर आहेत केतन वैद्य. mahamtb मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
मुंबईचं फुफ्फुस असलेल्या शहराच्या मध्यवर्ती भागात त्रेपन्न एकरामध्ये पसरलेलं वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय अर्थात भायखळ्याची राणीची बाग. या प्राणी संग्रहालयात आज घडीला जवळजवळ पंच्याहत्तर प्राणी, दोनशेहून अधिक पक्षी, दोन हजारहून अधिक वृक्ष प्रजाती आणि इतर लहान मोठ्या जीवांचा समावेश असून या प्राणी संग्रहालयामध्ये दररोज हजारो पर्यटक भेट देतात. अठराशे बासष्ट साली ब्रिटिश काळात स्थापन झालेलं हे उद्यान तत्कालीन राणी व्हिक्टोरियासाठी बनवण्यात आलेले असल्यामुळे त्याला राणीची बाग म्हणत असत. कालांतराने स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली व्हिक्टोरिया गार्डनचे नाव वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय ठेवण्यात आलं. एकशे साठ वर्षांपासून मुंबईच्या मध्यवर्ती भागात वसलेल्या या उद्यानामध्ये वर्ल्ड हेरिटेज दर्जाचे काही वृक्षही आहेत.
इथं अनेक प्रजा प्रकारची जुनी वृक्ष आहेत, दीडशे दीडशे प्र दीडशे वर्षांपूर्वीची, जसं की अडेन्सोडिया अडेन्सोनिया डिजिटॅटा म्हणजे गोरख चिंच बाओबाब, जे दीडशे वर्षांपूर्वीपासून आहे. तसंच इथं heritage award winning rain tree आहे की ज्याचा बुन ज्याची जी स्टेमची गर्थ आहे ती सात मीटरची आहे. इथं उर्वशी अमर्शिया नोबिलिस म्हणजे ट्रीज ऑफ हेवन, त्याचं एकमेव झाड राणी बागेतच आहे.
झाडांची देखभाल, योग्य वेळी छाटणी, पाणी, खताची उपलब्धता या सर्व गोष्टी योग्य पद्धतीने केल्यामुळे उद्यानातील दुर्मिळ वृक्षांचं जतन झालंय. दोनशेहून अधिक कर्मचाऱ्यांना रोजगार देणारे हे उद्यान मुंबईच्या दृष्टीनंही अत्यंत महत्त्वाचं आहे. एवढ्या मोठ्या संख्येने असलेली झाडं मुंबईचे प्रदूषण कमी करण्यासाठी तसेच तापमानाचा समतोल राखण्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची भूमिका बजावतात.
mumbai शहराच्या मध्यभागी आहे, पण मध्यभागी असूनही ते हरित फुफ्फुस म्हणून ओळखलं जातं, कारण या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर मुंबईकरांना एक वेगळा अनुभव अनुभवायला मिळतो. बाहेरच्या तापमानापेक्षा इथलं तापमान हे दोन ते तीन डिग्री नक्कीच कमी असतं.
प्राणी संग्रहालयात असणाऱ्या प्राणी, पक्षी तसेच सरपटणाऱ्या जीवांची वैज्ञानिकदृष्ट्या योग्य देखभाल करणंही गरजेचं असतं. प्राण्यांच्या एक्झिबिटमध्ये वन्य अधिवासाची निर्मिती, प्राणी कार्यशील राहावे यासाठी केलेली विशिष्ट रचना, त्यांच्या खाण्याच्या वेळा, प्राण्यांच्या तसेच पर्यटकांच्या सुरक्षेची खबरदारी या सर्व गोष्टी विचारात घेतल्या जातात.
राणीच्या बागेमध्ये सध्या सस्तन प्राण्यांच्या अकरा प्रजाती, पक्ष्यांच्या पंधरा प्रजाती तर सरपटणाऱ्या जीवांच्या सहा प्रजातींचा समावेश आहे. दोन प्रौढ वाघ, जय आणि रुद्र हे वाघाचे बछडे, चार बिबटे, दोन अस्वल, कोल्हे, हत्ती, तरस, हरिण, मगर, सुसरी अशा अनेक प्राण्यांचा समावेश आहे. जवळजवळ गेली चार दशकं या प्राणी संग्रहालयात काम करणारे प्राणीपाल सांगतात,
या जून एकोणीसशे शहाऐंशीला आमची सोळा लोकांची भरती झालेली होती कामगारांच्या मुलांची. आणि बाबा आमची इथेच का से सेवा द्यायचे इथे या प्राणी संग्रहालयामध्ये. जून शहाऐंशीपासून आज पा प्राण्यांची देखभाल करतो आहे. सर्वप्रथम मला पानगोळ्याच्या पिंजऱ्यावरती पाठवलेलं होतं. त्यानंतर मग किचनमध्ये प्राण्यांचं खाणं कसं हे करायचं त्या तिथे मी आठ ते नऊ वर्ष काम केलं. तर आज आमची मुलं पण आहेत या प्राणी संग्रहालयामध्ये. आज आमच्या आमचे किपर लोकांची मुलंही काम करत आहेत. ब्युटिफुल आहे, सुंदर हे आहे आमचा राणीचा बाग.
तसं बघायला गेलं तर मी जन्मातपासून इथे राणीबागला आहे. पण जेव्हा नोकरीला सर्व्हिसला जॉईन झालो म्हणजे सायन्सीला, आणि इथपर्यंत आजपर्यंत सगळे पिंजऱ्यावर काम केलेलं, माझे काम काम केलेलं आणि माझे वडील, माझे आजोबा, म्हणजे चार पाच पिढी तिकडे माझे अजूनपर्यंत नोकरीला नोकरीपर्यंत राहिली आहे. त्यावेळीला आमच्या वेळीला उंट होते आणि माझे वडील उंटावर होते.
mumbai आणि mumbai बाहेरून तसेच विदेशी पर्यटकांबरोबरच जैवविविधता आणि पर्यावरण अभ्यासकही प्राणी संग्रहालयाला भेट देतात. विविध प्रकारची वृक्षे तसेच पक्षी अभ्यासण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांकडून अनेक महत्त्वपूर्ण नोंदीही करण्यात येतात. गेली वीस वर्ष प्राणी संग्रहालयामध्ये वनस्पती तसेच फुलांचे निरीक्षण करायला येणाऱ्या वनस्पतीशास्त्रज्ञ सांगतात,
आम्ही अ, अ, झाडांचा अभ्यास करतो बेसिकली ॲज अ बॉटनिस्ट आणि स्टुडंट असल्यापासून मी इथे येते. अ, इथे इतकी सुंदर, इतक्या वेगवेगळ्या प्रकारची झाडं, वृक्ष, वल्ली आहेत, पण इतके सुंदर फुललेले असतात. प्रत्येक सीझनला काहीतरी वेगळं बघायला मिळतं.
आजचा पहिला अनुभव, पहिल्यांदा आम्ही आलो इकडे. सकाळी निघून आल्याच्या नंतरचा जो अनुभव होता इकडचा खूप ऑसम होता. विशेष म्हणजे असं आहे की इकडे सगळ्या ठिकाणी आपण जिकडे व्हिजिट करतो त्याच्या बाहेर व्यवस्थित इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि मुलांच्या माहितीकरिता हे खूप चांगलं आहे. अं, आम्ही एनकरेज करू सगळ्यांना इकडे या.
मुंबईतीलच नाही तर maharashtraतील सर्वात जुन्या असलेल्या प्राणी संग्रहालयाचे वनस्पती वैविध्य, आधुनिक सोयीसुविधा, उद्यानातील पुतळे, काही वारसा शिल्पे आणि मुख्य म्हणजे प्राणी संग्रहालयप्रेमी पर्यटकांमुळेच उद्यानाची शोभा द्विगुणित होते.
तुम्ही राणीच्या बागेला भेट दिली आहे का? प्राणी संग्रहालयाबाबतचे तुमचे अभिप्राय आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. Maha M T Bला सबस्क्राईब करा. धन्यवाद.